सरपंच मंगेश साबळे यांच्या उपोषणा जागेवरती भाजपाच्या शिष्टमंडळाने दिली भेट. मंगेश साबळे यांच्या विविध मागण्या सरकार पूर्ण करणार. कॅबिनेट मंत्री अतुल सावे यांनी उपोषणकर्ते मंगेश साबळे यांना दिले आश्वासन. आज दिनांक सहा ऑक्टोबर दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सिल्लोड तहसील समोर गेल्या आठ दिवसापासून सरपंच मंगेश साबळे यांचे आमरण उपोषण सुरू होते. सदरील स्थानावर ते आज भाजपाच्या शिष्टमंडळाने दखल घेत सरपंच मंगेश साबळे यांची भेट घेत सरकार शेतकऱ्यांचे पंचनामे तातडीने करून मदत दिली जाणार असून मंगेश भाऊंच्या मागण्या मुख्यमंत्री साहेबापर्यंत पोहोचू व पूर्तता केले जाईल, असे आश्वासन तर मंगेश साबळे यांनी आपले आमरण उपोषण समाप्त केले.
आमचे मित्र मंगेश साबळेजी मागच्या आठ दिवसापासून शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी उपोषण करतायत आणि आमचा प्रयत्न होता की शेतकऱ्यांच्या ज्या सगळ्या मागण्या आहेत, आम्ही मागच्या कॅबिनेटमध्ये पण चर्चा केली, आजही माननीय मुख्यमंत्री साहेबांशी सकाळी बोलणं झालं, त्यांनी चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं, काल तुम्ही ऐकलं असेल, आपल्या देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितभाई शाह यांनी सांगितलं की महाराष्ट्राच्या सरकारच्या मागे पूर्णपणे पूर्ण ताकदीने जो काही निधी लागेल तो केंद्र शासन आपल्याला महाराष्ट्र सरकारला द्यायला तयार आहे. आणि त्याच्यामुळे आज मी आपल्याला सांगू इच्छितो, माननीय मुख्यमंत्र्यांनी मला स्वतः जाऊन आज मंगेशजींची भेट घेऊन त्यांना विनंती करायचं सांगितलंय की त्यांनी उपोषण मागे घ्यावं. सरकार पूर्णपणे शेतकऱ्यांच्या पाठीमागे पूर्ण ताकदीने आहेत. ज्या मागण्या आपण केलेल्या आहेत त्या नक्कीच पूर्णपणे एकदा एक आपल्यापैकी काही लोक आपण आलात मुंबईला, मुख्यमंत्री साहेबांशी चर्चा करू आणि त्या चर्चेमधून ह्या सगळ्या विषयाला आपण मार्ग काढू. एवढा मी तुम्हाला एक मंत्रिमंडळातला मंत्री म्हणून तुम्हाला शब्द देतो की आपल्या ज्या काय मागण्या आहेत त्या चर्चा करून आपण नक्कीच सोडूया. या ठिकाणी एवढं सांगतो, केंद्र शासनही आपल्या पाठीमागे पूर्ण ताकदीने आणि राज्याचं मंत्रिमंडळही शेतकऱ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे सगळे पंचनामे सरसकट करून मागवलेले. ऑलरेडी ह्या सगळ्याचा अहवाल सरकारच्या दरबारी आहे, मोस्ट प्रॉब्ली उद्याच्या बैठकीत त्याचा निर्णय निघेल. म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण मंगेशजी साबळे यांना विनंती करावी की त्यांची तब्येत खराब होणं म्हणजे आपल्यासाठी, आपल्या सगळ्यांसाठी बरोबर नाहीये. मी मंगेशजींना विनंती करतो की मंगेशजी, आपण माननीय मुख्यमंत्र्यांच्या विनंतीला मान देऊन आणि आम्ही सगळेजण आपल्याला विनंती करायला आलो, त्यांच्या वर आणि आपल्याला विनंती आहे की आपण उपोषण सोडावं, ही माझी आपल्याला विनंती आहे. आपल्या सगळ्या मागण्या चर्चा करून नक्कीच सोडू. तुमचे मित्र इकडे बसलेले आहेत, ते पण तुम्हाला सांगतील. मी जो शब्द देतो तो पाळत असतो, नेहमी त्याच्यामध्ये आवर्जून लक्ष घालत असतो. तेवढीच आपल्याला विनंती करतो साहेब.
सोडायचं का उपोषण? शेतकरी बांधवांनो, चला पुन्हा लढू, पुन्हा लढू, पुन्हा ताकदीनं.
शेतकऱ्यांचा एक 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 मिनिट, शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्रातून सर्वजण इथे आलेले होते. मनोज जसं मनोज भाऊ जरांगे यांचं आंदोलन सरकारने हलक्यात घेतलं होतं, तसं हे आंदोलन हलक्यात घ्यायला कोणी पाहू नये म्हणून आम्ही लोक महाराष्ट्रातून आज इथं आलेलो आहोत. आणि आज मनोज भाऊंची तब्येत जशी खराब झाली होती तशीच आज आपल्या साबळे भाऊंची पण तब्येत एकदम खराब झाली आणि म्हणून आज साबळे साहेबांना आम्ही विनंती केली, काकडे पाटलांनी, विजय काकडे पाटलांनी, सगळ्यांनी, आणि हे आंदोलन आपल्या सगळ्यांच्या आग्रस्त हे सोडणार आहेत, त्याचं आपण सगळ्यांनी कौतुक करू. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.